विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रासह राज्यातील चोवीस जिल्ह्यांना कलाटणी देणाऱ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या नागपूर ते शिर्डी या पाचशे वीस किलोमीटर लांबीच्या पहिल्या टप्प्याचे लोकार्पण देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी पार पडले. समृद्धी महामार्गाच्या दुसऱ्या टप्प्याचे अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी ते नाशिक जिल्ह्यातील भरवीर इंटरचेंज दरम्यान एकूण ऐंशी किलोमीटर लांबीचे लोकार्पण दिनांक सव्वीस मे दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. तर समृद्धी महामार्गाच्या भरवीर इंटरचेंज ते इगतपुरीपर्यंतच्या पंचवीस किलोमीटरच्या तिसऱ्या टप्प्याचे लोकार्पण दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री दादाजी भुसे यांच्या हस्ते झाले होते. एकूण सातशे किलोमीटरपैकी सहाशे पंचवीस किलोमीटर लांबीचा हा महामार्ग सध्या वाहतुकीस सुरू असून आतापर्यंत जवळजवळ दोन कोटी वाहनधारकांनी समृद्धी महामार्गाचा वापर केला आहे. आता समृद्धी महामार्गाची उर्वरित शहात्तर किलोमीटर लांबीचे इगतपुरी ते आमने लोकार्पण आज दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले आहे. देशातील सर्वाधिक रुंदीचा बोगदा. समृद्धी महामार्गाच्या उर्वरित टप्प्यातील शहात्तर किलोमीटरची लांबी नाशिक व ठाणे जिल्ह्यात येते. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधून खडतर मार्ग काढत महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने अभियांत्रिकी आव्हान पेलले. या टप्प्यामध्ये एकूण पाच दुहेरी बोगदे असून या बोगद्यांची लांबी दहा पॉईंट त्र्याहत्तर किलोमीटर, दोन्ही मार्गिका मिळून एकूण लांबी एकवीस पॉईंट शेहेचाळीस किलोमीटर आहे. त्यातील पॅकेज चौदा इगतपुरी येथील बोगदा आठ पॉईंट शून्य शून्य किलोमीटर लांबीचा असून हा महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीचा व भारतातील सतरा पॉईंट एकसष्ट मीटर बोगदा आहे. या बोगद्याची उंची नऊ पॉईंट बारा मीटर आहे. अग्निसुरक्षेसाठी भारतातील कोणत्याही बोगद्यात प्रथमच वापरण्यात येणारी अग्निशमन यंत्रणा इगतपुरीमधील सर्वात लांबीच्या बोगद्यामध्ये बसवण्यात आलेली आहे. या बोगद्यामुळे अंदाजे आठ मिनिटात इगतपुरी ते कसारा हे अंतर पार करता येणार आहे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन नाशिक महामार्गावरील कसारा घाटाला पर्यायी मार्ग उपलब्ध झाल्यामुळे वाहतूक अधिक जलद होणार आहे. सर्वाधिक लांबीचा पूल. या शहात्तर किलोमीटरच्या डोंगर दर्यामुळे व्हायाडक्ट अर्थात मोठे पूल व बोगदे बांधणे हे मोठे जिकिरीचे होते.
काही ठिकाणी कठीण खडकात तीस ते चाळीस मीटरपर्यंत खोदकाम करावे लागले. या टप्प्यात एकूण सतरा व्हायाडक्ट म्हणजे मोठे व्हॅली पूल असून त्याची एकूण लांबी दहा पॉईंट छप्पन्न किलोमीटर, दोन्ही मार्गिका मिळून एकूण लांबी एकवीस पॉईंट बारा किलोमीटर आहे. या टप्प्यात सर्वाधिक लांबीचा पूल व्हायाडक्ट दोन पॉईंट अठ्ठावीस किलोमीटर लांबीचा आहे. या टप्प्यात एका ठिकाणी दोन पुलाच्या काही खांबांची उंची चौऱ्याऐंशी मीटरपर्यंत आहे. इगतपुरी ते आमने हा शहात्तर किलोमीटरचा टप्पा वाहतुकीस सुरू झाल्यानंतर ठाणे, आमने व नागपूरपर्यंतचा प्रवास आठ तासात गाठता येणार आहे. तसेच ठाणे, मुंबई परिसरातून शिर्डी येथे जाणाऱ्या भाविकांचा प्रवास सुलभ व जलद होईल. याशिवाय शिर्डी, अहिल्यानगर व नाशिक जिल्ह्यातील सिन्नर व इगतपुरी परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या वाहतुकीसाठी मुंबई महानगर प्रदेशात येणे व जाण्यासाठी कमी कालावधी लागेल. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या एकात्मिक नियोजन आणि पायाभूत सुविधा कनेक्टिव्हिटी प्रकल्पाच्या एकत्रित अंमलबजावणीचे समर्थन करणारा हा महामार्ग दिल्ली मुंबई द्रुतगती मार्ग, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट आणि शिर्डी, अजिंठा वेरूळ लेणी, लोणार सरोवर आणि इतर पर्यटन स्थळांना जोडणारा आहे. तसेच समृद्धी महामार्गामुळे कृषी, पर्यटन, दळणवळण, उद्योग इत्यादी क्षेत्रे विकसित होऊन तसेच लघु उद्योगांना चालना मिळून मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार आहे. तसेच इंधनाची आणि वेळेची बचतही होणार आहे. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.